न्यूज चॅनल हे चॅनल घेऊन येतात नेहमीच राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि इतरही गोष्टी ज्या आणतात जनतेसमोर आणि प्रयत्न करतात त्यांना न्याय देण्याचा. आज विधानभवनावरती हलबा समाजाचा भव्य असा मोर्चा निघाला आहे आणि त्यांच्या काय मागण्या आहे याबद्दल आपण माहिती घेऊन घेऊया या मोर्चामध्ये समाविष्ट झालेल्या नागरिकाशी. सर, आपलं नाव काय सांगा?
मोरेश्वर सोरते, मौदा.
या मोर्चाच्या संदर्भात आपण विस्तारित माहिती द्याल?
हो, नक्कीच माहिती देता येईल. अनेक वर्ष झाले देश स्वतंत्र होऊन आमचं आदिवासी आमची ओळख आहे. आम्ही आम्ही आदिवासी हलबा समाज आमची जात आहे. आमचा धंद्यावरून आमची जात ओळख आतापर्यंत ज्या सरकारने आम्हाला धंद्यावरून आमची जात टाकलेली आहे, ठेवलेली आहे. हाल हालाकी आमचा धंदा हा कोष्टी समाजाचा कोशाचा व्यवसाय करणारे आम्ही लोक, आम्ही आदिवासी लोक, आम्हाला आमच्या धंद्यावरून आमची जात ही कोष्टी म्हणून केलेली आहे. पण आम्ही मूळ निवासी आदिवासी आहोत, त्यामुळे आमच्या जातीचा प्रमाणपत्र हे या सरकारने द्यावं. अनेक वर्षापासून देश स्वतंत्र झाला तेव्हापासून अनेक सरकारचं अनेक अनेक पक्षाचं राज्य सर राज्यामध्ये सरकार आलं, प्रत्येकदा आमच्या समाजावर अन्याय करण्यात आला. या अन्यायावर आम्ही आतापर्यंत झुलत आलेलो आहे. आमच्या प्रत्येक समाजाचा प्रत्येक बांधव आज पीडित, शोषित आणि वंचित झालेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही या सरकारला एक संदेश देऊ इच्छितो की अनेक वर्ष झाली, अनेक वर्षामध्ये आम्ही अनेक मोर्चे काढले. या मोर्चाच्या माध्यमातून या सरकारने लक्षात घ्यावं. अनेक आम्हाला शरद पवारांपासनं तर सु काँग्रेसच्या सरकारपासनं आम्हाला प्रत्येकाने या सरकारला आणि बी जे पी सरकारने सुद्धा आम्हाला कधी कुठलाही न्याय हक्का दिल्याचा कधीही सा आढळलं नाही. फक्त आमचं शोषण करायचं केलं जातं. आमच्या आमच्या समाजाला फक्त ओटाचं बॅ वोट बँक बनवून ठेवलेलं आहे. पण यानंतर आम्ही कुठल्याही समाजाचा, कोणत्याही पक्षाचा आम्ही या ठिकाणी समर्थन करणार नाही आणि आमच्या आम्ही आम्ही समाजाचा समाजाच्या वतीने सर्व पक्षाचा, सर्व सरकारचा नि निषेध करतो.
आपण हलबा आणि कोष्टी हा संयुक्त समाज आहे समजून घ्या, तर विघटन करण्याचा प्रयत्न आपल्यामध्ये ने नेहमीच होत असतात असं आपल्याला पाहायला मिळ मिळेल. तर या ठिकाणी आपले काय विचार आहे की हलबा आणि कोष्टी एकत्र राहून लढा देण्यासाठी?
हलबा आणि कोष्टी ही मुळीतच दोन्ही दोन जात नाही. हलबा हे आम्ही मूळ आहो. हलबा आम्ही जी भाषा बोलतो ही आमची हलबी भाषा आहे आणि आमची आम्हाला कोष्टी संबोधल्या जाते. आम्ही मुळात ही मुळात कोष्टी जात नाही, कोष्ट्याच्या कोशाचा व्यवसाय करणारे आम्ही विणकर समाजाचे लोक. आम्ही विणकरी व्यवसाय सं आदिवासी असल्यामुळे आम्ही विणकर हा व्यवसाय स्वीकारला आणि विणकर व्यवसाय हा कोशाचा धंद्यामुळे आम्ही स्वीकारला. आणि कोशाचा जो रेशमचा किडा असतो, रेशम रेशमला कोसा म्हटलं जातं आणि त्या रेशमचा त्या धंदा आम्ही स्वीकारल्यामुळे आम्हाला त्याच्यावरून आमच्या धंद्यावरून आमची जात मोडण्यात आली, म्हणून आम्हाला हलबा आणि कोष्टी हे जात संबोधल्या जाते. मुळात आमची जात ही हलबाच आहे आणि हबल आम्ही जी भाषा बोलतो ही हलबी भाषा आहे.
बिलकुल, आपली ही हलबी भाषा आणि कोष्टी या याच्या जातीमध्ये येतात. तर इथे विधानभवनावर आपण ज्या मोर्चामध्ये सहभागी झालात, आपण कुठल्या मागण्या आणल्या सर? आपलं नाव सांगा.
मी प्रकाश कोईकर मौदा, आम्ही सोबतच आहोत गावातून.
अच्छा,
ही कोष्टी ही आमचा व्यवसाय आहे. विणकरीच्या विणकरचा असल्यामुळे त्या कोष्टी व्यवसाय म्हणून आपल्याला कोष्टी मिळाल्या आहे. परंतु हलबा ही आमची जात आहे आणि या शिक्षा पाण्याच्या प्रश्नापासून बरेच आम्ही अनेक वर्षापासून आम्ही या म- ह- मोर्चाच्या माध्यमातून आम्ही दाद मागण्याचा प्रयत्न करतो आहे, पण कोणतीही सरकार आम्हाला दाद देत नाही. हे या माध्यमातून बोलायचं आहे मला.
बिलकुल, सरकार बदलतं तसे तसे आपल्या मागण्या तर नेहमी कंटिन्यू तुम्ही ला- लावून ठेवतात, पण आजपर्यंत कुठल्या सरकारनं आपली नोंद नाही घेतली. आज घडीला एवढा मोठा मोर्चा आपण काढला, तर आपली काय अपेक्षा आहे यांच्याकडनं?
अपेक्षा हीच आहे की आता तरी आम्हाला द्यावं, अन्यथा पुढच्या शासन कोणाच्या राहिले तुम्हीच लक्षात ठेवावं.
बिलकुल, शासन आता नेमकं यांच्या हातामध्ये आहे. आज तर ज्या ठिकाणी एवढं मोठं मोर्चाचं आयोजन केलं आणि येणारा काळ हलबांचा असेल असं आपण या संदर्भात काय सांग?
त्यात कसं सगळ्यांना कसं जसं आपला हलबाला जो बाकी अदरला आरक्षण मिळते तसं आमच्या समाजाला बी त्या पर्सेंटनं आरक्षण मिळाला पाहिजे. कसं आमच्या समाजाला काही आरक्षण नाही मिळालं आहे, ते कसं आमचं जे आहे ते मागं मागं चाललं झालं, सगळं सगळं मागे चालले.
बिलकुल, तुमचे अधिकार तुम्हाला मिळाला पाहिजे ना, आरक्षण मस्ट आहे. आज आपण इथे बघत आहात विधान भवनावरती हलबा कोष्टी समाजाचा भव्य मोर्चा. मी संजय खांडेकर, सूरज बिलकरसह बी एस फोर न्यूज करता. धन्यवाद.